हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काल होतं नरक चतुर्थी अभ्यंग स्नान, तर बघितलं रांगोळी आणि धैर्याचा किल्ला, असं कालचं रुटीन छान असं होतं. आणि लवकर उठलेली, देवपूजा सगळं सगळं. तर आज कसं आज लक्ष्मीपूजन आहे त्यामुळे जरा उशिरा उठली. काय संध्याकाळीच पूजा करायची आहे, बरोबर. तर आज पण रांगोळी काढणार आहे, पण काय काढणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. सो आजच्या दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करेन, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज जेवण बनवणार आहे मी छोले आणि पुरी, दाखवेनच तुम्हाला. आज खूप उशिरा उठले आणि डोळे बघा कसले सुजले. काल लवकर उठलेली चार वाजता, <coughs> झोपली नव्हती. नंतर रांगोळी काढायला बसली, नंतर रात्री झोपल्या पडल्या पडल्या झोपली ती सकाळी आता उठले दहा साडेनऊला. चला आवरून घेते काम आणि नंतर तुम्हाला भेटते. मी छोले उकडून घेतलेत मीठ टाकून, आणि आता एका साईडला मी पुरीला पीठ मळून घेते. धैर्याने हे बघा नाश्ता आणलाय, काय माहिती काय मागवलंय त्याचं एक पॅटीस असं. मी छोलेमध्ये दही छोले मसाला टाकणार आहे. चला भाजी बनवून घेते, नंतर तुम्हाला दा भेटते. ते माझी भाजी रेडी आहे. छोले छान झालेत ना, एकदम मस्त. आणि ते पप्पांना आणि नवऱ्याला जेवायला वाढलंय. आणि आता मी इथे पुरी तळते. हे लोक दोघं जेवतायत. गरमागरम पुरी काढून देते त्यांना. पुरी करून ठेवलेल्या आहे. मी पुरीमध्ये ना रवा टाकते कधी पण, म्हणजे जास्त तेल नाही खेचत आणि टम्म अशा फुगतात आणि क्रिस्पी क्रिस्पी होतात असं आहे. हे बघा मध्ये मध्ये तुम्हाला दिसत असेल. तर असं करून घेते. धैर्याला जेवायला वाढायचं, धैर्य होमवर्क करतोय तो आणि मी एकत्रच बसू जेवायला. तिथपर्यंत ह्या लोकांना गरमागरम हे बघा पुऱ्या काढून देते. असे भारी वाटतात ना. आणि आता हे सगळं झाल्यावर काम आवरेन आणि मग रांगोळी काढायला बसेल. मला <clears throat> ह्या लोकांना ह्याच्यात काढून देते जरा. याच्यामध्ये पेपरमध्ये निथळल्या का कसं तेल जास्त हे नाही होत ना, जे उरलं सुरलेलं असेल ते जातं. पण रवा टाकल्याने ना पुऱ्या एकदम क्रिस्पी क्रिस्पी होतात आणि तेल आहे ना सोडतं, म्हणजे जास्त असेल तेल तेल डायरेक्ट जास्त पुरीमध्ये राहत नाही. मी मगाशीच लाटून ठेवलेल्या. मी असे कधी पण आहे ना पुऱ्या लाटून ठेवते असे एकावर एक, म्हणजे त्या चिटकत नाहीत. तरी एक लाटून ठेवलेल्या होत्या, अर्धा तास होऊन गेला बघा. अर्ध्या तासाने पण पुरी माझी छानपैकी अशी, कुठली पण पुरी टाकली तरी पण एक पण पुरी फेल नाही जात बघा. तर साईड साईडने असं दाबलं का झाला, पुरी फुगली. आता सगळ्या करून घेते, तळून घेते आणि मी जेवेन, नंतर तुम्हाला भेटते. हा आणते. जेवण झाल्यावर मी आता स्केच काढलाय. कोणती रांगोळी असेल आठवा. तर आता मी रंग भरायला घेते.
कोण आहे? होय, उतर. हम्म. क्या मालूम, फोन करेंगे. आणि गाईज, माझी रांगोळी रेडी झाली आहे. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही उंबरठ्याची आणि ही तुळशी जवळची. या टायमाला अशी पट्ट्या काढला नाही, दमली मी आता, बस झाली. माझा हात बघा कसा झालाय रांगोळी काढून, हे झोंबायला लागलंय. असो, चला पूजा बिजा आता करून घ्यायची आहे, नंतर तुम्हाला भेटते दियाबत्ती पूर्ण झाल्यावर. आणि गाईज बघा मस्त वाटते ना, दिवे पेटवलेत. ते वाऱ्यामुळे ते मध्ये गेलंय. सो अशी ही आहे आंबा माता. कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. बाहेरचे पण लावलेत दिवे. तुळशीच्या इथे लावायचे तरी तुळशीच्या इथे पण लाव. गाड्यांची पण पूजा झाली आहे. पण एवढं आज लक्ष्मीपूजनलाच पाऊस पडतोय बघा, सगळा चिखल चिखल झालाय. धैर्य बघा, धैर्य पाऊस जायची वाट बघतोय ना बिचारा. पाऊस आला, पाऊस आला काय ना, आजच पाऊस लक्ष्मीपूजनला. आताच पूजा सगळी झाली आहे, पण पावसामुळे थांबलेत.
कसा पडला?
ऑफ चालू केला.
नाही.
काय काय झालं, लक्ष्मीपूजनच्या दिवशी फर्स्ट टाइम पाऊस, सगळ्यांचाच मूड ऑफ. फटाके काय फोडशील धैर्य?
हा,
कसं फटाके आता फोडशील? हा बाई, हे कशाला भिजतोय फटाके?
फुटेल ना माचीस बॉम्ब.
माचीस बॉम्ब फोडतात.
आता जाऊनच कुठे पावसात दहा आणि
पूजा करून असेच बसलेत, फटाके फोडायची वाट बघतात.
तो वेगळा आहे, हा वेगळा आहे.
गाईज,
तो बॉटल
पाऊस तर थांबत नाही. हे लोक काहीतरी बनवतायत.
फुटून बॉ फुटेल बॉटल.
धैर्य धैर्याचा डॅडी फटाका काय बनवतायत?
वरती लांब जाऊन
फटाका
लायटरने बॉटल उडून जाईल आणि वरती फुटेल.
काय काय
लायटरने बॉटल वरती जाईल आणि फुटेल.
तेल कसं काय?
उडणार उडणार कुठे
आणि हे पण सेंट डिओ
फुटणार नाही, उडणार. फुटणार नाही, फक्त उडणार आहे.
तो का आणला? हे पण लागणार.
बॉटल मध्ये मारायला.
तो त्याला मारायचा बाटलीच्या बाहेर.
स्वस्त आहे.
हा वास येईल.
<laughs> थांब थांब, ते बघ काय
स्वस्त आहे.
अजून लावायला
बाबा, अजून जाम लावलं.
पहिले काटच टाकायला पाहिजे होतं.
ते लूज होतं, ते लूज नाही झालं पाहिजे, ते घट्ट झालं पाहिजे.
मध्ये मध्ये
हे हे नाही.
नाही, मध्ये टाकला म्हणजे
लूज होणार.
लाव ना, ती आहे लायटर त्याच्याकडे ठेवायला.
काहीतरी आहे नवीन.
आता ते रोल आहे किती चार रोल होते, ताईला दोन चार.
आणि ह्यांचा बनलेला आहे.
त्याचं गॅस नाही तिच्यावर.
हे बघा, ह्याच्यात सेंट मारलाय, सेंट मारलाय परफ्यूम. आणि त्याच्यामध्ये हा
अरे तो गेला तिथं, एकच आहे.
असू दे, पेन जाताना बघितला ना, असा नवीन बॉम्ब बनवलेला आहे.
द्यायला थोडा वेळ.
थोडा वेळ घेतो, त्याच्यातला गॅस संपल्यावर परत जातो.
त्या टेबल काकाच्या घरापर्यंत नाही गेली.
मग इथून तिथं मारून बघ.
हा तसा
कोण गाडीवाला आला तर हेडशॉट.
भारी न्यू बॉम्ब. नाही पुरा जाऊ दे त्याचा गॅस, गॅस जाईल गॅस.
काय
कोण गाडीवाला आला डायरेक्ट हेडशॉट.
ते आणला बाबू, ते आणला ते मोठा
नवीन बॉम्ब. ओ खतरनाक लायटर बॉम्ब. <laughs> हे कुठे बघितला?
रील रील
याने दाखवलं
रील.
रील
मस्त. धैर्य गेले आणायला.
मोबाईल मध्ये
हे असे आहे पावसामधले.
धैर्याला देतो.
आता धैर्य तू तू हे करा.
तर गाईज कपडे इपडे चेंज केलेत, अख्खा मूड ऑफ झालेला आहे. आणि धैर्याने पण कपडे चेंज केलेत. तुम्हाला दाखवते नाही धैर्य काय करतोय. पहिल्या आधी धैर्य दाखवते, मग जेवायला काय आहे ते दाखवते. त्याच्या ह्याच्यामध्ये धैर्याचा कपडे चेंज आहेत आणि बाटलीने जो नवीन बॉम्ब बनवलेला आहे तोच त्याचा फोडण्याचा प्रयत्न आहे. एवढे फटाके बॉक्स भरून आहेत ते धैर्याचे, पावसामुळे हे झालेत ते बघा. टोपी घातली मस्तपैकी, फटाके फोडतोय ते बघा.
परत तो लवकर.
मगाचपासून फोडतोय तो, हेच काम करतोय. न्यू न्यू बॉम्ब ते बघा. एवढ्या लांब जाते बॉटल, परत आणतोय.
ते नाही आवडणार आता. संपलं तिच्यातलं.
असं याचं सगळं चालू आहे.
कपडा.
पावसामुळे सगळ्या लपडा. आणि जेवायला ना दुपारची छोल्याची भाजी आहे आणि पनीर चिली मागवले. ही जरा थोडीशी आहे तर गरम के करते. दुपारी पुऱ्या केलेल्या आणि आता मी चपात्या केल्यात असं आहे. आणि हे बघा पनीर चिली मागवली. अजून एक भाजी मागवली पनीर लसूणी, ती अजून आली नाही, पण पनीर चिली मागवले तर. आणि पप्पांचं जेवायचा टाईम झालेला आहे, पप्पांना वाढते. तर गाईज असा होता आजचा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग. रांगोळी आजची कशी वाटली आणि ह्या पावसामुळे सगळ्यांचे मूड ऑफ झालेले असतील, कोणाकोणाचे मूड ऑफ झाले आहेत आणि अशा पावसामुळे काही फटाके वाजवायला भेटले नसतील तर मला कमेंटमध्ये सांगा नक्की. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.